भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. सोमनाथ भाई हम शर्मिंदा है. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
ये सरकार हमसे डरती है, ये सरकार हमसे डरती है.
नयारा एनर्जी लेकर आया है सबकी जीत guaranteed offer at Nayara Energy petrol pumps. पाइए 5 रुपए प्रति लीटर तक की छूट 1000 रुपए का पेट्रोल या डीजल भरवाने पर. आज ही अपने करीबी नयारा एनर्जी पेट्रोल पंप पर जरूर जाइए और ऑफर का लाभ उठाइए. Terms and conditions apply.
आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्या परभणीला जी घटना घडली, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीची जो म्हणतात की तो माथे फिरू आहे, तो माथे फिरू नसून तो जातीवादी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असे प्रकार या शासनाच्या काळात भरपूर होत आहे. जोपर्यंत तुम्ही आम्ही सर्व एकत्र येणार नाही, जोपर्यंत आपल्याला रस्त्यावरची लढाई लढता येणार नाही, तोपर्यंत असे हल्ले संविधानावरती होत राहतील, तुम्हा आमच्यावर होत राहतील, वाड्या वस्त्यांवर होत राहतील. तुम्ही एका आवाजात जे मंडळी जमलीत त्याचे सर्वप्रथम मी आभारच व्यक्त करतो आणि याच्या पुढे जी आपली लढाई आहे ती अतिशय आक्रमक असणार आहे. जातात, परंतु मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये एखादी बौद्ध हा भारतीय संविधानाचा अपमान झाला म्हणून रस्त्यावर उतरत असेल आणि MCRमध्ये त्याला जर मारून टाकण्यात येत असेल, तर अशा पोलीस प्रशासनाचा आणि या शासनाचा आम्ही सर्वप्रथम बौद्ध अनुयायी म्हणून इथे निषेध व्यक्त करतो.
करणार आहे आमच्या आया बहिणीवर आणि आमच्या भावांवर हा अत्याचार पोलिसांनी केलेला आहे. हे कॉम्बिंग ऑपरेशन त्यांनी चालू केलेलं आहे, तात्काळ त्यांनी थांबवावं, नाहीतर आमच्या आया बहिणीचा हा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे एवढं या सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने हे जे आपलं वक्तव्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, त्यांचा माज उतरवण्यासाठी आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, पण आम्ही त्यांच्या वर्दीचा मान राखून आज आम्ही त्यांना काही बोललो नाही आहे. पण या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहे.
कार्यकाळामध्ये ज्या असे ही पहिली घटना नसून भारतीय संविधानाची विटंबना ही या शासनाच्या कार्यकाळात ही पहिली नाही आहे. ही वारंवार वारंवार फक्त भारतीय संविधानच का टार्गेट केलं जाते, हा आमच्या बौद्ध अनुयायांसमोर उभा राहिलेला प्रश्न आहे. सर्वप्रथम आपल्याला एक विनंती आहे की आपण या शासनाला समोर विषय मांडला पाहिजे की हे जे विटंबना करता यांना हे सुद्धा ज्यावेळेस कोर्टात जातील, हे संविधानाच्या कायद्यानुसारच हे जामीन मागणार आहेत. मग अशा जातीवादी, या जातीवादी लोकांच्या मनुस्मृती, या मनुवादी लोकांच्या डोक्यातून जोपर्यंत या मनुवादी लोकांना कडक शासन होणार नाही किंवा शासन यांच्यावरती कठोर कारवाई करणार नाही, तोपर्यंत संविधानाचा धाक इथे या भारतात राहणार नाही. आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या आपल्या संसदेच्या 1 किलोमीटर समोर भारतीय संविधान जाळलं जाते. हा आपल्यासाठी शोकांतिकेचा विषय आहे. या नालायकांवर देशद्रोहाचा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, असं मी बौद्ध अनुयायांच्या वतीने मी अमोल तायडे आपल्या TV माध्यमातून विनंती करतो की शासनावर या माथेफिरूंवरती कडक कारवाई झाली पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निषेधार्थ आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, कारण आपला एक धम्मबांधव आपल्यामधून गेलेला आहे. परभणी या ठिकाणी मोर्चाचं काही कारण नसताना त्या ठिकाणी आपल्या धम्मबांधवावर भीमनगरमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करून, पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी समाजाला वेठीस धरून, पोलिसांनी स्वतः गाड्या तोडफोड करून आपल्या समाजाला घरात घुसून काढलं आणि मारलं. ही फार सर्वप्रथम मी तिथल्या पोलीस प्रशासनाचे PSIचे त्या ठिकाणी आज निषेध नोंदतो. पोलीस प्रशासनाला व सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला रस्त्यावर भाग पाडू नका. आमच्या हातात शस्त्र नाही आहे, परंतु शस्त्र घ्यायची वाट बघू नका, हीच आम्हाला प्रशासनाला विनंती आहे. कालच्याच दिवशी केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आपल्या देशाचे भलंबुरं बोलून गेले, सर्वांना तुम्हाला माहिती आहे.
अमित शहा.
अशा मोठ्या माणसाला ते शोभत नाही. अमित शहा हा फार मोठा तडीपार झालेला माणूस आहे. पुरावे आहेत त्यांचे, लोक बोलतात की तडीपार झालेला माणूस आहे, परंतु त्याला बोलण्याची लायकी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दावर ते बोलण्याचा उद्देश करतात, त्यांना बोलण्यासाठी ते प्रोत्साहित करतात. हा फार चुकीचा विषय आहे. अमित शहा साहेब कधीपासून संसदेमध्ये आहेत?
विचारानं त्यांनी संविधान वाचावं, संविधानाचा विचार करावा, तेव्हाच अमित शहा साहेबांनी त्याच्यावर बोलावं, नाहीतर संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाहीये.
अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! या ठिकाणी प्रशासनाने सुद्धा, आम्ही त्यांचं निषेधचं पत्र देणार आहोत अमित शहा साहेबाचं. प्रशासनाने ते पत्र संसदेमध्ये पाठवण्याची जबाबदारी स्वीकारावी आणि अमित शहापर्यंत आमचं पत्र पाठवावं, कारण त्यांनी यापुढे असं कुठलंही वक्तृत्व करू नये, हीच सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
आमच्यावरती हल्ले होत आहेत. या घटनेची शासनाकडे, शासन दरबारी आपण लवकरात लवकर पाठपुरावा करावा आणि कोम्बिंग ऑपरेशन थांबवून जिथे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती आणि याच्यानंतर कोणत्याही बौद्ध वस्तीमध्ये शहानिशा केल्याशिवाय खेरीज कोणत्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करू नये आणि मयत वारसास शासकीय हिच्यात नोकरी द्यावी आणि त्याला शासनाकडून त्वरित मदत व्हावी, अशा आशयाचं पत्र आम्ही तुम्हाला देतोय.